काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आमदारकी आणि काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. आधी काँग्रेस नेते आणि दक्षिण मुंबईचे माजी खासदार मिलिंद देवरा, त्याच्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी आणि त्यापाठोपाठ आता अशोक चव्हाण यांनी देखील काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यामुळे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झाला आहे. तसेच राज्यातील भूकंपाचे धक्के थेट दिल्लीतील काँग्रेस पक्ष श्रेष्ठींना देखील बसले आहेत. अशोक चव्हाण म्हणजे काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते. महाराष्ट्रात काँग्रेस मोठी करण्यात अशोकराव चव्हाणांची महत्त्वाची भूमिका राहिली होती. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकांपूर्वी अशोकराव चव्हाण यांनी सोडलेल्या साथीमुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष का सोडला तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. मराठवाड्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढत म्हणून आता नांदेड लोकसभेकडे पाहिलं जातं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री आणि माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा गड म्हणून ओळखला जाणारा जिल्हा म्हणजे नांदेड. पुढे अशोक चव्हाण यांनी हा पूर्ण जिल्हा आपल्या हातावर ठेवला, त्याच्यावर एक हाती वर्चस्व ठेवलं. काँग्रेससाठी सर्वात सुरक्षित मतदारसंघ म्हणून नांदेडकडे पाहिलं जातं. आतापर्यंत सतरा पैकी चौदा वेळा लोकसभेचं नेतृत्व हे काँग्रेसकडे होतं. मुख्यमंत्रीपदी विराजमान असताना अशोक चव्हाण यांनी लोकसभा ते विधानसभापर्यंत काँग्रेसला अच्छे दिन आणलेले. गेल्या अनेक दिवसांपासून अशोक चव्हाण हे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्यावर नाराज होते. त्यांना पक्षानं लोकसभा निवडणूक लढवण्यास सांगितलं असल्याचं बोललं जात होतं. मात्र अशोक चव्हाण यांनी त्यासाठी स्पष्ट नकार दिल्याची माहिती मिळत आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसकडे होतं. त्यावेळी नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपद सोडलं होतं. नाना पटोलेंच्या या कृत्यामुळे अशोक चव्हाण संतापले होते. पुढे शिवसेनेतील अंतर्गत बंडानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलं. अशोक चव्हाणांनी यासाठी नाना पटोले यांनाच दोषी धरलं होतं. नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपद सोडल्यामुळे महाविकास आघाडी सरकार कोसळलं असं त्यांचं म्हणणं होतं. अशोकराव चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. भाजपसोबत अनेक पक्षातील बडे नेते येण्यासाठी इच्छुक आहेत. विशेषतः काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमधील गटबाजी आणि अंतर्गत राजकारणाला नेते कंटाळलेले आहेत. काँग्रेसमधील मुस्कटदाबी आणि मोदींच्या नेतृत्वातील भारताची प्रगती पाहता अनेक नेत्यांना वाटतं की मुख्य प्रवाहात यायला हवा. त्यामुळे आमच्या कोण कोण संपर्कात आहेत, भाजपमध्ये कोण कोण येणार याबाबत मी इतकंच सांगेन, आगे आगे देखिए होता है क्या. चौदा फेब्रुवारी रोजी अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत काही आमदार देखील भाजपात जाण्याची शक्यता आहे. आज केवळ अशोकराव चव्हाण यांनीच राजीनामा दिला आहे अशी माहिती विधिमंडळ सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, अशोकराव चव्हाण यांनी दिलेला राजीनामा आणि भाजपात प्रवेश करण्याच्या शाश्वतीवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.